एकल महिला, दिव्यांग, निराधाराच्या लाभार्थ्यांना मिळेनात पैसे, डीबीटी प्रणाली ठरते डोकेदुखी. एकल महिला, दिव्यांग, निराधाराच्या लाभार्थ्यांना मिळेनात पैसे, डीबीटी प्रणाली ठरते डोकेदुखी. मंडळी, शासनाने विविध योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी डीबीटी प्रणाली सुरू केली आहे. पण आता हीच प्रणाली आता लाभार्थ्यांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. विविध तांत्रिक अडचणींमुळे एकल महिला, दिव्यांग, निराधारांच्या लाभार्थ्यांना अद्यापही पैसे मिळेनात. आधार फीडिंग करूनही तांत्रिक अडचणींमुळे या सर्व योजनांचे लाभार्थी अनेक अनेक महिने लाभापासून वंचित असल्याचे समोर आले आहे. सरकारने जानेवारी फेब्रुवारी 2025 पासून विशेष सहाय्य योजनेच्या लाभार्थ्यांचे मासिक अनुदान डीबीटीद्वारे आधार फीडिंग असलेल्या बँक खात्यात वर्ग करण्याची घोषणा केली. मात्र गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून अनेक दिव्यांग, वयोवृद्ध, विधवा, परित्यक्त्या, अनाथ यांचे पोस्ट बँक खाते आधार फीडिंग असूनही बँक खात्यात अनुदान जमा होत नाही. अनेकांना काही महिने लाभ मिळून ते पुन्हा बंद झाला. त्यामुळे जिल्हा व तालुका पातळीवरील अधिकारी तसेच लाभार्थ्यांसाठी नवी प्रणाली लाभदायक होण्याऐवजी तापदायक बनल्याचे चित्र आहे.